युनिव्हर्स दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत कोणता देश सहभागी झाला? सौदी अरेबिया, अफगाणिस्तान, दक्षिण कोरिया, तैवान. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस स्पर्धा कुठे पार पडणार आहे? नवी दिल्ली, मुंबई, मेक्सिको, रियान. केंद्र सरकारने मनरेगा मजुरी दरात किती टक्क्यांनी वाढ केली? चार ते आठ, चार ते दहा, पाच ते नऊ, पाच ते दहा. देशात कोणत्या राज्यात मनरेगा मजुरी दर सर्वात जास्त आहे? पंजाब, हरियाणा, गुजरात, गोवा. मनरेगा अंतर्गत नवीन दरानुसार महाराष्ट्रात प्रतिदिन किती मजुरी मिळणार आहे? दोनशे नव्वद रुपये, दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे सत्त्याण्णव रुपये.